नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी rameshwarbhagwat. स्वागत आहे तुमचं rameshwarbhagwat शेतीविषयक माहिती यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आलो आहे रामेश्वर चौधरी यांच्या शेतात. तर त्यांचा बाग, आपण त्या बागाविषयी त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती बघूया. ते आज खत टाकणार आहे, तुम्ही खत बघू शकता. तर त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती विचारूया. तर आपण बघू शकता, झाडं किती वर्षाचे आहे?
दहा ते बारा वर्ष झाडं असतील हे.
दहा ते बारा वर्ष झाडं आहे. तर हे खतं तुम्ही कोणकोणते टाकू राहिले? तर खताची एकदा माहिती द्या ना.
जैविक खत आपण वापरत आहे, तर त्याच्यामध्ये पोटॅश आहे, डी ए पी आहे
पोटॅश, डी ए पी,
आणि जैविकमध्ये आपलं भूमी पॉवर म्हणून एक खत आहे, भूमी पॉवर हे पण खत टाकतोय आपण.
हां हां,
निमशक्ती आहे,
नीमशक्ती बघू शकता. चार पाच प्रकारचे खतं मिक्स केलेले शेतकऱ्यांनी. तर बाग तुम्ही नियोजन किती झाडं आहे तुमच्या इथं?
तीनशे झाडं आहेत पूर्ण.
तीनशे झाडं आहे. तर बाग तर कधी ताणवला, कधी पाणी सुरू केलं का बागाला?
पाणी आज आज चालू करून फक्त आता आठ दिवस झाले. ते पावसामुळे थोडं नियोजन बदललं होतं, तर पावसामुळे थोडं लेट फोडण्यात येत आहे बाग.
तर ब
आज तारीख आहे आज सोळा एक दोन हजार चोवीस.
तर बघू शकता.
पावसामुळं बाग फोडण्यासाठी लेट होत आहे. तर आपला डिसेंबरमध्ये बाग आपण नियोजन करत असतो डि बागाचं डिसेंबरमध्येच.
पाणी बी चालू आहे, बघू शकता तुम्ही. तर काही झाडं फुटलेले आहे, समजा काही फुटणार आहे.
असं नका सांगू. आता ही आघारी निघू राहिली थोडी थोडी, दाखवू शक शकता तुम्ही.
हम्म. बाग बराच दिवसाचा बाग आहे.
आता हे ही अशी नाली करून नालीमध्ये खत भरायचे आपल्याला पूर्ण.
हा, हे असं नाले केलेले बघू शकता तुम्ही शेतकरी बंधूंनो. त्या नालेमध्ये आपलं खत टाकायचं आहे.
या नाल्यामध्ये खत भरायचं.
किती टाकायचं आहे याला?
एका झाडाला आता दोन किलो वापरायचे.
एका झाडाला, प्रत्येक झाडाला दोन किलो, त्यात पाणी सोडलेलं आहे.
आपण ड्रीप वापरलेले, ड्रीप चालू चालू केलेले सध्या. आता त्या ड्रीपवरच नाली केली आहे खताची आणि त्या नालीमध्ये खत भरायचं आहे आणि पूर्ण ते जमिनीच्या आतमध्ये खत पुन्हा बुजून टाकायचं.
हां, हम्म. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे खत तर नालीमध्ये पाणी डायरेक्ट येईन, डायरेक्ट खत टाकून बुजून टाकायचं.
हे वरती खत टाकल्यानंतर काय होतं, उन्हाच्या भापेमुळे ते खत उन्हामध्ये जातं. त्याच्यामुळे आता हे नवीन पद्धतीने आपण करत आहे. मागच्या वर्षी पण हेच असंच प्रयोग केला होता, सक्सेस झाला होता. हे आता पावसामुळे काही झाडाची आघारी निघली व त्याला गुंडी तयार होत आहे. हे
मागं पुढे जा समजा बाग.
हां, हे पावसामुळे थोडं नियोजन बिघडलं यावर्षी,
हां, पाऊस पडल्यामुळे थोड्या काही झाडं मागं पुढे झाली.
तरी पण आपण फवारण्या घेऊन त्याचं व्यवस्थित केलंय.
आता खत हे असं कालवायचं आहे, कालवून पुरं मिक्स करून घ्यायचं. नंतर आपण ते अं, जे खड्डे खड्डे जे नाल्या केलेले आहे त्या नाल्याने आपलं खत सोडायचं आहे.
नाल्या केल्या, नाल्या केल्या, नाल्यामध्ये नाल्यामध्ये खत भरायचं.
हां, प्रत्येक झाडाला एक दीड किलो खत टाकायचं आपल्याला, दोन किलो खत टाकायचं प्रत्येक झाडाला.
दोन किलो टाकायचं.
बघू शकता. व्हिडिओ जर आवडला तर rameshwarbhagwat शेतीविषयक माहिती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा,
लाईक करा.
लाईक करा.
तुम्हाला काही शंका वाटत असेल कमेंट करा.
बर, हे भूमी पॉवर खत आहे बघा,
ग्रीन प्लॅनेट टेक्नॉलॉजी या जैविक खताचा आपण वापर करत आहे.
ग्रीन प्लॅनेट टेक्नॉलॉजी जैविक खत आहे.
हम्म.
निरळ आहे.
वेगळंच खत आहे.